Hi student, Bhavna Jadhav Commerce Classes, Bhavna Jadhav Classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, यामुळे यापुढील येणारा जो काही व्हिडिओ असेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. तर बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो विषय आहे अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक, तर HSC board exam 2024 याचा पेपर तुमचा असणार आहे. पेपरची डेट सांगितलेली आहे. जर तुम्हाला याचा टाईमटेबल भेटला नसेल तर टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर टेलिग्राम चॅनेलवरती मी कोणता पेपर तुमचा किती तारखेला कोणत्या दिवशी आहे तर त्याचा टाईमटेबल मी शेअर केलेला आहे. तर टेलिग्राम चॅनेलला जॉईन करा व त्यावरती तुम्ही पूर्ण टाईमटेबल हा पाहून घेऊ शकता. तर बघा, आपला विषय आहे अर्थशास्त्र. तर अर्थशास्त्र यामधील HSC board exam 2024 याचा पेपर तुमचा होईल 9 मार्च 2024. तर यामध्ये तुमचे जे काही क्वेश्चन इम्पॉर्टंट असणार आहेत तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न दुसरा फरक स्पष्ट करा, तर हा कसा लिहायचा, कोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहे तर त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्हाला चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर तुम्हाला हे प्रश्न 5 विचारले जातील, त्यापैकी तुम्हाला 3 सोडवायचे आहेत आणि याला गुण असतील 12. तर एका प्रश्नाला तुम्हाला 4 गुण असतील. तर बघा, 5पैकी 3 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर तुम्हाला माहीतच आहे, एका प्रश्नासाठी जर तुम्ही एक प्रश्न सोडवला तर त्याचे तुम्हाला गुण 4 भेटून जातील. तर बघा, पहिला प्रश्न आहे सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर याची जी काही उत्तरे आहेत जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर या चॅनेलवरती पूर्ण आपण जो काही तुमचा इकॉनॉमिकचा स्वाध्याय आहे, प्रकरण 1 ते जेवढे काही पूर्ण प्रकरण आहे तर त्या पूर्ण प्रकरणाचा स्वाध्याय आपण पाहिलेला आहे, त्याची व्यवस्थित उत्तरेसुद्धा सांगितलेली आहेत. तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला त्याची PDF link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर यानंतर दुसरा क्वेश्चन आहे स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. तर बघा, दुसरा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर चौथा प्रश्न आहे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यातील संबंध स्पष्ट करा.
त्यानंतर तुम्हाला हा जो चौथा क्वेश्चन आहे एकूण उपयोगिता, यावरती तुम्हाला शॉर्ट नोट्समध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो 5 गुणांसाठी. तर याचीसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर तुमचा पाचवा प्रश्न आहे मागणीची लवचिकता मोजण्याच्या पद्धती स्पष्ट करा. तर सहावा क्वेश्चन आहे मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. त्यानंतर सातवा प्रश्न आहे मक्तेदारीचे प्रकार स्पष्ट करा. आठवा आहे मक्तेदारीयुक्त बाजारपेठेची वैशिष्ट्ये लिहा. त्यानंतर नववा प्रश्न आहे निर्देशकाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यानंतर दहावा आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे महत्त्व स्पष्ट करा. जर तुम्हाला स्क्रीनवरती काही अडचण येत असेल किंवा अक्षराचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचा मी फोटो तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती अवेलेबल करून देईन जर कोणाला काही अडचण असेल तर. त्यानंतर तुमचा दहावा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे राष्ट्रीय उत्पन्नाचे महत्त्व स्पष्ट करा. 11वा आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती स्पष्ट करा. 12वा आहे राष्ट्रीय उत्पन्न मापनात येणाऱ्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. त्यानंतर सरकारी अंदाजपत्रकाचे प्रकार आणि महत्त्व स्पष्ट करा. 14वा आहे व्यापारी बँकांची कार्य स्पष्ट करा. 15वा आहे भारतातील भांडवल बाजाराची भूमिका स्पष्ट करा. त्यानंतर शेवटचा आहे भारताच्या आयात कराचे मुद्दे स्पष्ट करा. तर बघा, आपण जे पाहिलेले आहेत आत्ता प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर ते तुम्हाला HSC board exam 2024मध्ये important असणारे क्वेश्चन जे होते तर ते आपण पाहिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला हा जो क्वेश्चन आहे तर हा क्वेश्चनचा आन्सर लिहित असताना उत्तरपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने याचं उत्तर लिहायचं तर ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, एक्झाममध्ये तुम्हाला सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा अशा पद्धतीने तुम्हाला एक क्वेश्चन दिला जाईल. असा क्वेश्चन विचारल्यानंतर याचं तुम्हाला उत्तर लिहायचं आहे, तर ते कशा पद्धतीने लिहायचं आहे तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुमची उत्तरपत्रिका असते. या ठिकाणी अनुक्रमांक असतात. या ठिकाणी जे काही तुमचे क्वेश्चन पेपर चेक करणार आहेत तर इथे त्यांच्यासाठी हे तक्ते सोडलेले असतात आणि इथल्या कॉलममध्ये तुम्हाला क्वेश्चन नंबर लिहायचा असतो. तर बघा, इथे तुम्हाला प्रश्न कितवा आहे तर हा तुम्हाला इथे या रकान्यामध्ये टाकायचा आहे. तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे की कोणताही नवीन क्वेश्चन सुरुवात करत असताना तुम्हाला नवीन पेजवरती स्टार्ट करायचा आहे. बघा, तुमचा दुसरा क्वेश्चन एका पानावरती अर्धा झाला असेल, तिथेच तुमचा एंड झाला असेल तर त्याच्याच खाली तुम्हाला क्वेश्चन तिसरा हा स्टार्ट करायचा नाही, तर क्वेश्चन तिसरा हा तुम्हाला सोडवत असताना नवीन पेजवरती सोडवायचा आहे.
नंतर अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन नंबर टाकून या लाईनीमध्ये उत्तर असे नाव लिहा किंवा बाणाने तुम्ही दाखवू शकता उत्तर. तर सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर असा हा जो तुमचा क्वेश्चन आहे तर याचं उत्तर लिहित असताना तर बघा हा तुम्हाला क्वेश्चन किती गुणांसाठी आहे? 4 गुणांसाठी. किती सोडवायचे आहेत? 5 पैकी कोणतेही 3 सॉल्व्ह करायचे आहेत. तर बघा, तर सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये लिहित असताना तुम्हाला इथे व्याख्या अगोदर लिहायची, त्यानंतर याची जी काही वैशिष्ट्ये आहेत तर ते तुम्हाला एकाखाली एक असे नंबर देऊन तुम्हाला इथे नंबर देऊन तुम्हाला पूर्ण वैशिष्ट्ये स्पष्ट करायचे आहेत, तरच तुम्हाला इथे एकूण 4 गुण भेटून जातील. तर काही ठिकाणी प्रश्नांची उत्तरे खूप मोठी असतात, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर ज्या क्वेश्चनचं उत्तर खूप मोठं आहे तर त्याचं उत्तर किती लिहायचं. तर बघा तुम्ही वैशिष्ट्ये तुम्हाला किती मार्कासाठी आहेत, म्हणजे प्रश्न तिसरा तुमचा आहे 4 गुणांसाठी, तर तुम्ही 4 वैशिष्ट्ये तरी लिहिणे आवश्यक आहे, कारण की बघा हा क्वेश्चन आहे 4 गुणांसाठी, तर तुम्ही 4 मुद्दे म्हणजे येणं आवश्यकच आहे, तरच तुम्हाला इथे 4 गुण भेटून जातील. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण खालील प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने लिहायची, बोर्ड एक्झाममध्ये विचारण्यात येणारे जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे तर ते पूर्ण क्वेश्चन वगैरे आपण पूर्ण पाहिलेले आहेत. यात काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकतात. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तीसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.